राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीवर मतांचा अक्षरशः वर्षाव झालेला असून 1972 नंतर कोणत्याही एका पक्षाला इतक्या जागा मिळालेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा हा प्रभाव असल्याचे म्हटले जात आहे. पण महाराष्ट्रासह अनेक राज्यात गेमचेंजर ठरलेल्या या योजना सुरू ठेवण्यासाठी सरकारपुढे मोठे आव्हान असून योजना सुरू ठेवण्यासाठी सरकारपुढे नेमक्या कोणत्या अडचणी आहेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला तब्बल 230हून अधिक जागी विजय मिळाला. महायुतीला मिळालेल्या या मतामागे लाडकी बहीण योजनेचा मोठा हात असल्याचे म्हटले जात आहे. महिलांचे मतदान महायुतीला मिळाल्यामागे ही योजना कारणीभूत ठरली आहे. महायुतीच्या नेत्यांनी पुन्हा आपले सरकार आल्यास या योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम 2100 कामगार असल्याचे वचन दिलेले आहे. त्यामुळे आता ही योजना सुरू ठेवणे हे सरकारला बंधनकारक ठरणार आहे. पण या योजनेमुळे आता राज्याच्या तिजोरीवर मोठा भार येणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी 45,000 कोटीची तरतूद केली आहे. यासाठी इतर खात्यातील निधीत कपात केल्याचे देखील म्हटले जात आहे. आता लाडकी बहीण योजनेत राज्य सरकारला दिलेल्या वचनानुसार वाढ करून 2100 रुपये दर महिन्याला द्यावे लागणार आहेत. मात्र आता ही योजना पुढे चालू ठेवण्यासाठी सरकार पुन्हा सर्व कागदपत्रांची छाननी करून योग्य पात्र उमेदवाराला पैसे मिळतील अशी तजवीज करण्याची शक्यता आहे. त्यामुळे या लाभार्थी महिलांची संख्या कमी होण्याची शक्यता आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्राची आर्थिक स्थिती बरोबर नसल्याने अशा योजनांचा भार राज्याच्या तिजोरीवर पडणार असल्याचे म्हटले जात आहे. अलीकडेच भारताचे नियंत्रक आणि महालेखापाल परीक्षक म्हणजेच कॅगने राज्याची आर्थिक स्थिती नाजूक असल्याचे म्हटले होते. साल 2030 पर्यंत महाराष्ट्राला 2.73 लाख कोटी रुपयांचे कर्ज फेडावे लागणार आहे. त्यासाठी तिजोरीवर भार पडणार आहे. महाराष्ट्रात ladki bahin yojana आणि संभाव्य शेतकरी कर्जमुक्ती आणि वीज माफी योजना यामुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा भार येणार असल्याचे म्हटले जात आहे. कारण महाराष्ट्र राज्यावर सध्या एकूण 7.8 लाख कोटींचे कर्ज आहे. या योजनेवर अर्थ विभागाने देखील अनेक आक्षेप घेतले होते, जसे की योजनेसाठी दरवर्षी 46,000 कोटी रुपये कुठून आणणार, या संदर्भातील तरतूद कशी करायची, महिलांसाठी आधीच सामाजिक न्याय, आदिवासी विकास, महिला बालकल्याण अनेक योजना असताना नवीन योजना कशासाठी, यामुळे एकाच लाभार्थ्याला दोन दोन योजनांचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. या योजनेसाठी कित्येक हजार कोटी रुपयांचा खर्च अवास्तव असल्याचे देखील अर्थ विभागाकडून सांगण्यात आले होते. आता महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर या सर्व अडचणींवर सरकार कसा मार्ग काढते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.